नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आताची मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी मिळणार पंचवीस लाखाचा लाभ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपला समावेश आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी निवडणुकीच्या काळामध्ये डीए वाढीनंतर आता ग्रॅच्युइटीमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी चोवीस पासून आठ टक्के डीए वाढ लागू करण्यात आली असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. आता कर्मचाऱ्यांमध्ये रोष करण्याकरता केंद्र सरकारमार्फत सेवानिवृत्ती उपदानाच्या रकमेमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर सेवानिवृत्ती उपदानाची मर्यादा ही डीए पन्नास टक्के पार केल्याने वाढली आहे. कारण महागाई भत्त्याच्या आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांना देय इतर भत्त्यामध्ये वाढ होत असते. जसे की डीए वाढले की घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, पूरक भत्ता अशा भत्त्यामध्ये वाढ होताना दिसून येते. आता डीएचा आकडा हा पन्नास टक्के पर्यंत पोहोचल्याने सदर ग्रॅज्युएटीची रक्कममध्ये वाढ झालेली आहे. सरकारी कर्मचारी निवृत्तीच्या वेळी मिळणाऱ्या रकमेस सेवानिवृत्ती उपदान ग्रॅज्युएटी असे म्हणतात. डीए वाढीबरोबर ग्रॅज्युएटी रकमेमध्ये देखील प्रचंड वाढ झाली आहे, जी की महागाई भत्त्यावर आधारित करण्यात आली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्के वाढ झाल्यानंतर केंद्रीय कर्मचारी सेवानिवृत्तीच्या नंतर मृत्यूनंतर उपदानाची मर्यादा ही पंचवीस टक्के वाढविण्यात आली आहे. सदरचा लाभ माहे जानेवारी चोवीस पासून देय होणार आहे. यापूर्वी ग्रॅज्युएटी व मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा ही वीस लाख रुपये अशी होती. आता यामध्ये पाच लाखाची वाढ केल्याने आता कमाल मर्यादा ही पंचवीस लाख इतकी करण्यात आली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी दिलासा प्राप्त झाला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.